नमस्कार मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता, हे आपलं मधुमालतीचं झाड आहे. कमीत कमी 3 ते 4 फूट उंचीचं आहे आणि तुम्ही ह्याला बघू शकता आता कळ्या आणि हा सप्टेंबर महिना मित्रांनो, कळ्या आणि फुलं किती आलेले आहेत. ह्याला मी महागातल्या 20 दिवसामागे, पाठीमागे 20 दिवस, आजपासून पाठीमागच्या 20 दिवसामागे याला एक काम केलेलं आहे मी. ह्याचा जो आळा आहे हा मित्रांनो बघू शकता, हा आळा एकदम मी स्वच्छ करून ह्याच्या जवळजवळ मी 100 ग्रॅम DAP दिलेला आहे आणि NPKचा स्प्रे केलेला आहे मित्रांनो. मागतल्या 20 दिवसापासून ते आत्तापर्यंत 6-6 दिवसाला असे 2-3 स्प्रे झालेले आहेत माझे, 4 स्प्रे झालेले आहेत NPK water soluble खताचे. त्याचा हा रिझल्ट बघू शकता मित्रांनो, कळ्या आणि फुलं किती आलेले आहेत बघू शकता. आता मी ह्याला ह्या परिस्थितीमध्ये एक स्प्रे घेणार आहे मित्रांनो, अजून एक 0-0-50 एक घेणार आहे आता वॉटर सोल्युबल. बघू शकता किती कळ्या आलेल्या आहेत मित्रांनो आणि 3-4 फुटाचं झाड आहे मित्रांनो, फार फांदीला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि या काही ठिकाणी तुम्हाला सांगतोय फुलं पण आलेले आहेत, 2-3 ठिकाणी फुलं पण उमललेले आहेत, हे बघू शकता. आणि कळ्याने भरलेलं आहे मित्रांनो हे झाड, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही पण असं करू शकता, फक्त ह्याला सूर्यप्रकाश जास्त मिळाला पाहिजे मित्रांनो. बघू शकता मी ओपन जागेत लावलेलं आहे आणि जेवढं ह्याच्यावर ऊन पडेल मित्रांनो तेवढा आपल्याला ह्याचा फायदा आहे मित्रांनो. ह्याला जास्त ऊन लागेल तेवढे ह्याला फुलं पण जास्त येतात आणि फार सुंदर फुलं असतात मित्रांनो ह्याचे. बघू शकता 2 कलरमध्ये डिवाईड होतात, बघू शकता पांढरा आणि लाल आहे, किती मस्त कलर दिसतात. जसं वातावरण हे होत जाईल तसं तसं याची फुलं पण चेंज होतात. तर तुम्ही ह्या गोष्टी करू शकता मित्रांनो. जास्त काय ह्याची देखरेख नाही आणि स्वच्छता खाली ठेवली पाहिजे आपल्या मित्रांनो. खाली जमिनीत लावलं असेल तर गवत वगैरे आपण काढून हे एकदम स्वच्छ केलं पाहिजे, कारण झाडाला हवा खेळती राहिली म्हणजे झाड पण चांगलं डोलदार होतं. बघू शकता किती सुंदर असं 3 फुटाचं आहे मित्रांनो. हे फुलं एवढे भरपूर येतात, तुम्हाला मी फुलं लागल्यानंतर पण याचा व्हिडिओ टाकेन मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.